नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पालखी सोहळ्यातील गर्दीचा फायदा घेत दहा जणांचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला केले जेरबंद. आळंदी पुणे रस्त्यावर पालखी सोहळ्याच्या गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या एका चोरट्याला दिघी पोलिसांनी जेरबंद केले असून या प्रकरणात आणखी नऊ जणांचे दागिने चोरीला गेल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली होती. सिद्धार्थ संजय जाधव, वय वर्ष चोवीस, राहणार शिरपूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. सदर घटनेत शैलेंद्र मोहन पाटील, वय वर्ष साठ, राहणार कळंबोली, रायगड यांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. मिळालेल्या माहितीनुसार पाटील हे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी आळंदी पुणे रस्त्यावर आले होते. सोहळ्याच्या वेळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वारकरी आणि भाविकांची गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी आपले काम चालवले. तक्रारीनुसार पाटील हे गर्दीतील गोंधळात सहभागी असताना आरोपी सिद्धार्थ जाधव यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची नऊ तोळ्याची चेन खेचली. या दागिन्यांची किंमत सुमारे नऊ लाख रुपये असल्याचं स्पष्ट झाले आहे. साखळी खेचून जाधव यांनी घटनास्थळावरून पोबारा केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला अटक केली. तपासादरम्यान पोलिसांना असे आढळले की या प्रकरणात जाधव आणि त्याच्यासोबत असलेल्या साथीदारांनी आणखी नऊ जणांचे दागिने चोरले असल्याची शक्यता आहे. सध्या पोलिसांकडून या घटनेचा सखोल तपास सुरू असून चोरीस गेलेल्या इतर दागिन्यांचा तपशील गोळा केला जात आहे. तसेच या गुन्ह्यात जाधव व इतर साथीदारांचा सहभाग असल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्यामुळे पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे व साक्षीदारांचे जबाब नोंदविले आणि आरोपींना आणखी तपास घेणे अशी प्रक्रिया सुरू आहे. दिघी पोलीस ठाण्याचे पथक सतर्कतेने काम करत असून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या दरम्यान भाविकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा माग काढण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.